Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. युनिक ट्वेंटी फोर न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
पुणे आणि शहराच्या वाहतुकी सम समस्येसंदर्भातली ही लक्षवेधी आहे आणि याच्यामध्ये मी सभागृहाचा वेळ न घेता थेट काही प्रश्न उपस्थित करतो आणि त्याची मान्य मंत्री महोदयांनी उत्तर द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कुठे?
पुण्याच्या ट्रॅफिकच्या समस्या पाहता प्रथमतः मी शासनाचं आभार मानतो की खूप चांगले प्रकल्प दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यान नियोजित केले आणि त्याची अंमलबजावणी आता चालू आहे.
तो लक्षवेधी द्या ना मला. लक्षवेधीची हे आहे का कामकाज
आणि त्यातील सगळ्यात महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे पुणे रिंग रोड आणि त्याच्यामध्ये पूर्व आणि पश्चिम अशा दोन मान्यता दिल्या आणि आता पूर्व एक्सटेन्शनची मान्यता देऊन त्याचं काम सुरू होण्याची आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. M S I D C सुद्धा पुणे अहिल्यानगर आणि पुणे सोलापूर रस्त्यावर एलिव्हेटेड दोन रस्ते करत आहे, त्यामुळे सुद्धा वाहतूक समस्या कमी होणार आहे.
चौदा नंबर.
आणि P M R D inner ring road करते, त्यामुळे सुद्धा समस्या कमी होईल अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. मी काल चर्चेमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे मुंबईची जशी वाहतुकीची समस्या कमी झाली तशाच प्रकारे पुण्याचा सुद्धा वाहतुकीचा श्वास या निमित्तानं मोकळा होईल अशा प्रकारची आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. मी स्पेसिफिक दोन तीन प्रश्न फक्त विचारणार आहे. त्याच्यामध्ये पूर्व आणि पश्चिम जे काही रिंग रोडचं काम सुरू झालेलं आहे ते काम गतीनं चालू आहे, परंतु ते कधी पूर्ण होईल हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की पुणे अहिल्यानगर आणि पुणे सोलापूर या एलिव्हेटेड रोडचं काम टेंडर काही एका रस्त्याचं झालंय, दुसरं प्रोसेसमध्ये आहे. हे सुद्धा अतिशय महत्त्वाचे प्रकल्प M S I D C करत आहे. हे दोन्हीही पूल किती कालावधीमध्ये आपण पूर्ण करणार हा माझा दुसरा प्रश्न आहे. ही पुलाची कामं सुरू असताना पुणे सोलापूर रस्त्यावर आणि पुणे अहिल्यानगर रस्त्यावर आपल्याला अजून एक एक लेन करायला संधी आहे. त्याचबरोबर ट्रॅफिकची समस्या कमी करण्यासाठी पुणे राजगुरुनगर या रस्त्यावर सुद्धा दोन्ही बाजूनी एक एक लेन होऊ शकते अशी स्थिती आहे. तर ही कामं सुरू असताना ह्या तिन्ही रस्त्यावरची एक एक लेन आपण कामं सुरू होण्यापूर्वी करणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. तिसरा एक महत्त्वाचा माझ्या मतदारसंघाशी संबंधित प्रश्न आहे. पुण्यापासून लोणी काळभोरपर्यंत मेट्रोची मान्यता आपण दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण जो काही प्लॅन तयार केलेला आहे तो कॉम्प्रिहेन्सिव्ह मोबिलिटी प्लॅनमध्ये त्याचा समावेश झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये वाढती लोकसंख्या पाहता आणि पी एम आर डीचे नियोजन पाहता लोणी काळभोरपासून यवतची जी मागणी आहे त्याचा अंतर्भाव करणार का? हा माझा तिसरा प्रश्न आहे. आणि शेवटचा प्रश्न, पी एम आर डीच्या माध्यमातून जे काही इनर रिंग रोडचं काम आहे त्याच्यामध्ये संपादनाचा काही निधी द्यावा लागेल आणि काही डी पी प्लॅन्समध्ये रस्ता त्या ठिकाणी नियोजित आहे, त्यामुळे याचं इंटिग्रेटेड प्लॅनिंग केलं तर इनर रिंग रोडचं सुद्धा काम सुरू होऊ शकतं आणि पी एम आर डी त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ शकतं. तर हे काम आपण कधीपर्यंत सुरू करणार? आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, या परिसरातून जाणारे दोन महत्त्वाचे रस्ते आहेत. अहिल्यानगर टू संभाजीनगर हा पुण्याला जोडणारा एक रस्ता होतोय आणि तळेगाव चाकण शिक्रापूर हा एक महत्त्वाचा रस्ता होतोय. या रस्त्यांची कामं आपण कधी सुरू करून कधीपर्यंत पूर्ण करणार? मी परत काहीच प्रश्न विचार नाही विचारणार नाही, फक्त या सगळ्यांची उत्तरं तुम्ही सगळी द्यावी एवढी अपेक्षा नक्की माझी आहे.
अध्यक्ष महोदय, पुणे शहराचे वाढते नागरिकीकरण, वाहतूक कोंडी आणि वाहतूकचं नियोजन या संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी नियोजन करीत असताना M S R D C विभागाच्या माध्यमातून ring road, M S I D C विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी पायाभूत सुविधा, रस्ते आणि मेट्रोच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यवस्था करण्याचं प्रस्तावित करण्यात आलेलं आहे. यामध्ये रिंग रोडच्या संदर्भामध्ये पूर्व आणि पश्चिम अशा पद्धतीने दोन विभागात रस्ते त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेले आहे. पुणे रिंग रोड पूर्वचा जर आपण विचार केला तर साधारणपणे बारापैकी नऊ पॅकेजचं काम त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे आणि साधारणपणे जे काही तीन पॅकेजचं प्रशासकीय मान्यता स्तरावर आहे आणि मे सव्वीस पूर्वी या तिन्ही पॅकेजची निविदा त्या ठिकाणी प्रसिद्ध करून ऑक्टोबर सव्वीस मध्ये ते तीन पॅकेजचंही काम त्या ठिकाणी सुरू केलं जाईल. अध्यक्ष महोदय, पश्चिमचा जर आपण विचार केला तर साधारणपणे पाच विभागांमध्ये त्याचं विभागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि पाचही ठिकाणी त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत. अध्यक्ष महोदय, एम एस I D सीच्या माध्यमातून हडपसर ते यवत या कामाच्या संदर्भातली निविदा आता प्रगतीपथावर आहे आणि निविदा भरण्याची अंतिम तारीख बावीस बारा दोन हजार पंचवीस आहे. पुणे ते शिरूर या रस्त्याच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाची मान्यता चार बारा दोन हजार पंचवीसला प्राप्त झालेली आहे आणि निविदाकारास स्वीकृती पत्र देण्याची प्रक्रिया आता त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड प्रकल्प या कामाचं आता भूसंपादनाचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी करण्यात येईल. तळेगाव चाकण शिक्रापूर निविदा प्रक्रिया आता या कामाची प्रगतीपथावर आहे आणि निविदा भरण्याची अंतिम तारीख बावीस बारा दोन हजार पंचवीसची आहे. आणि मेट्रो प्रकल्पाच्या संदर्भामध्ये महामेट्रोद्वारे सोलापूर रोड लगत असलेल्या हडपसर ते लोणी काळभोर मेट्रो कॉरिडॉरसाठी सविस्तर प्रकल्प अहवाल डी पी आर त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे आणि साधारणपणे अकरा पॉईंट आठ किलोमीटर लांबीचा पाच बारा पंचवीस रोजी याला शासनाने त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. या मेट्रोच्या संदर्भामध्ये पुढच्या टप्प्याच्यासाठी काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत, कारण त्या ठिकाणी एक क्रॉसिंग फ्लायओव्हर त्या ठिकाणी जातो आहे आणि म्हणून पाहिजे तर आपल्याला संबंधित अधिकाऱ्यांशी तुम्हाला संवाद साधून त्या ठिकाणी बैठक करण्याची सूचना केली जाईल. त्या ठिकाणी टेक्निकल काही मुद्दे असल्यामुळे त्याची फिजिबिलिटी त्या ठिकाणी बघावी लागणार आहे आणि याची व्यवहार्यता त्या ठिकाणी तपासून पुढचा निर्णय केला जाईल.
सुनील अण्णा.
उप प्रश्न लगेच होऊन जाईल. एक मिनिट, एक अण्णा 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 एक मिनिट.
एक मिनिट अण्णा, एक मिनिट अण्णा, एक मिनिट जरा अण्णा, एक मिनिट जरा. हा
पुणे शहर आणि परिसराच्या या वाहतुकीच्या समस्यांच्या संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री महोदय तथा उपमुख्यमंत्री महोदय, स्थानिक सर्व लोकप्रतिनिधी महोदय, माननीय मुख्यमंत्री स्तरावरून या प्रकल्पांशी निगडीत असलेल्या विविध यंत्रणा ज्या ज्या काही आहेत, भूसंपादनाचा विषय असेल, आवश्यक त्या परवानग्या असतील, कामांच्या प्रगतीच्या संदर्भामध्ये वेळोवेळी त्याचा आढावा घेण्यात येतो आहे आणि त्यातल्या त्यात वाहतूक सुरळीत कसं राहील या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत.
कुल साहेब.
जे आता माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की टेक्निकल हडपसरच्या संदर्भातली जी अडचण आहे, मला जी माहिती आहे त्याप्रमाणे त्या संदर्भामध्ये सगळ्या विभागांच्या बैठका होऊन ती तांत्रिक अडचण कशी दूर करायची या संदर्भातला निर्णय झालेला असल्यामुळे आता उरुळी कांचनपासून यवतपर्यंतची जी मागणी आहे, जो पी एम आर डी एचा महत्त्वाचा भाग आहे, ग्रोथ सेंटर आहे, त्या संदर्भातला आपण सकारात्मक विचार करणार का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न, आता खडकवासला टनेलचं काम झाल्यामुळे खडकवासल्यापासून जवळपास लोणी काळभोरपर्यंत जवळपास शंभर मीटरपासून दोनशे मीटरपर्यंत रुंदीची जागा ही आपल्याला शासनाकडे शासनाच्या मालकीची उपलब्ध जलसंपदा विभागाची उपलब्ध होईल. त्याच्यावर आमची सगळ्यांची मागणी आहे की जर वाहतुकीचं नियोजनासंदर्भामध्ये व्यवस्थित आराखडा तयार केला तर आम्हाला सगळ्यांना त्या वाहतूक कोंडीतून बाहेर पडायला सोयीचं होईल. तसा आराखडा आपण तयार करणार का? आणि जो काही रिंग रोड केलाय त्याच्यामध्ये मेट्रोचं नियोजन आपण म्हणजे जो M S R D C ring road पुण्याच्या भोवती करतंय त्याच्यामध्ये मेट्रोचा समावेश केलेला आहे का, हा माझा प्रश्न.
मंत्री बघा.
अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये विभागाचा आणि सन्माननीय आमदार महोदयांशी बैठक त्या ठिकाणी करून सर्व टेक्निकल गोष्टी त्यांच्यासमोर त्या ठिकाणी ठेवल्या जातील.
सुनील.